महायुती सरकारने महाराष्ट्रात सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रात प्रभावीपणे राबवत असतानाच नाशिक शहरात राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय, कुबेर कॉर्नर, छत्रपती चौक, जेल रोड, नाशिकरोड येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त गरजू महिलांना लाभ व्हावा या दृष्टिकोनातून जनसंपर्क कार्यालयात हे अभियान यशस्वीपणे राबवून त्याचा असंख्य महिलांना लाभ मिळवून दिला. त्यामुळे परिसरातील महिलांनी महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा आपल्या पदरात पाडून घेतला. त्यामुळे परिसरातील महिलांनी महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा आपल्या पदरात पाडून घेत स्थानिक महिलांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांच्या संपर्क कार्यालयात जमा होऊन योगेश निसाळ यांना राखी बांधत या अभिनव योजनेचा आम्हाला लाभ करून दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
नमस्कार, मी मनीषा बबन घुगे. जी सरकारने ही लाडकी बहीण योजना जी काढली, त्या योगेश भाऊ यांच्या ऑफिसवरती आम्ही येऊन भाऊंनी आमच्या सर्व महिलांचे फॉर्म भरून दिले. 17 जुलैला फॉर्म भरले. त्यानंतर आम्हाला आमच्या अकाउंटात 3-3 हजार रुपये पण मिळाले. त्यानंतर मी भाऊंचे खूप खूप आभारी आहे आणि त्यानंतर आम्ही इथं रक्षाबंधन कार्यक्रम केला. त्यांचं अभिनंदन करून खूप खूप धन्यवाद देते त्यांना.
मी एक साधारण गृहिणी आहे. लाडकी बहीण ही योजना सरकारने राबवल्यानंतर कागदपत्र करायला खूप त्रास व्हायचा महिलांना. तरी आम्हाला निसाळ भाऊ, योगेश निसाळ भाऊ यांनी खूप मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या ऑफिसला आमचे सगळ्यांचे ऑनलाईन फॉर्म भरून आणि आमचे रक्षाबंधन या मुहूर्तावर पैसे पण आले सगळ्यांचे. तर मलाच एकटीला नाही तर आमचा खूप साऱ्या महिलांना हा लाभ योगेश भाऊ निसाळ यांनी मिळवून दिला. त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे.
मी अनिता रवींद्र ओबाळे. माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये आम्हाला निसाळ भाऊ यांनी 15 दिवसापूर्वी फॉर्म भरून दिले आणि आम्हाला सगळ्या महिलांना 3-3 हजार रुपये प्राप्त झाले. तर यासाठी सरकारचे अभिनंदन आणि योगेश दादांचे बी मनापासून अभिनंदन.
या लाडकी बहीण योजनेचं जी निघाली ती आम्हाला माहीत नव्हती, तर योगेश भाऊंनी आम्हाला तिचं मार्गदर्शन केलं आणि त्या योजनेमधून आम्हाला त्या मार्गदर्शनाच्या नुसार आम्हाला त्याचा लाभ बी झाला आणि आम्हाला 3-3 हजार रुपये आमच्या रक्षाबंधन निमित्त आमच्या लाडक्या भावाकडून आम्हाला मिळाले.
राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांनी कायमच आपल्या परिसरात विविध समाजोपयोगी योजना राबवून परिसरातील नागरिकांची सेवाभावी वृत्तीने मदत केलेली आहे. त्यात कीटकनाशक फवारणी असो, ट्रॅक्टरने पाणी पुरवठा असो, शववाहिनी, गणपती विसर्जन व्यवस्था अशा एक ना अनेक समाजोपयोगी संकल्पना सादर करून परिसरातील नागरिकांची मदत केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्या परिसरातील जास्तीत जास्त महिलांना कसा व्हावा या दृष्टिकोनातून प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असंख्य महिलांना सर्व सुख सुविधा उपलब्ध करून देत खरोखरच एक आदर्श महिलांसमोर ठेवला. त्यामुळे महिलांनी कृतज्ञता व्यक्त करत एकत्र जमत संपर्क कार्यालय येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांना रक्षाबंधन निमित्त राखी बांधत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. याबाबत राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांनी उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
महायुती सरकारने जी मुख्यमंत्री माझा लाडकी बहीण योजना सुरू केली होती, आमचे वरिष्ठांच्या आदेशानुसार आदरणीय अजितदादा असतील, मुंबईचे अध्यक्ष समीरभाऊ भुजबळ असतील, त्याचप्रमाणे नाशिकमध्ये दिलीप अण्णा खैरे, आमचे सर्व वरिष्ठांच्या आदेशाने गेल्या 1.5 महिन्यापासून ही योजना आम्ही या ठिकाणी या प्रभागात सुरू केली आणि साधारण 2000च्या वरती आम्ही फॉर्म भरल्यानंतर 1800 ते 1900 फॉर्म त्या ठिकाणी शासनाच्या वतीने सिलेक्ट केले, अप्रूव्ह झाले. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आता 2-3 दिवसापूर्वी त्या प्रत्येक महिलेच्या खात्यावरती 3000 रुपये आले आणि कुठंतरी ही योजना राबवल्याचा आनंद मनस्वी होतोय. तुम्ही बघत असाल हा संपूर्ण हात या ठिकाणी रक्षाबंधन हिची मला एक अतिशय चांगलं गिफ्ट या महिलांनी दिलं, ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज सर्व महिला या ठिकाणी आमच्या कार्यालयावरती आल्या. त्यांनी अनोखी भेट मला दिली, त्यांनी राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली. मी सर्व माय माऊलींना शब्द देतो की नक्कीच सदैव शासनाच्या वतीने असेल किंवा आपल्या प्रभागाच्या आपल्या परिसराच्या हिताचे जे जे कामं असतील नक्कीच हा योगेश निसाळ त्यात कुठेही कमी पडणार नाही. आणि यानंतर सुद्धा असे समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही राबवत राहू. या कामात सहकार्य करणाऱ्या सर्वच नागरिकांचे, सर्व मित्रांचे, सर्वांचे आभार. धन्यवाद.
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील असंख्य महिला भगिनी, नागरिक उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिकरोड.